तर नमस्कार ताईंनो, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, कारण ताईंनो लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख जे काही जाहीर झालेली आहे. तर लाडकी बहीण योजना लक्ष द्या, सरकारकडून मोठी बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजना KYCची शेवटची तारीख आता जाहीर झाली आहे. होय, जर तुम्ही या तारखेपर्यंत KYC पूर्ण केली नाही तर पुढचा हप्ता थांबणार आहे आणि अनेक बहिणींच्या खात्यात पैसे येणे बंद होऊ शकतं KYC न केल्यामुळे. पण काळजी करू नका ताईंनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण काळजी करू नका, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे KYC कधीपर्यंत करायची, कुठे करायची आणि कोणत्या डॉक्युमेंट लागतात. लाडकी बहीण योजना हप्ता मिळण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत आवश्यक आहे. फक्त काही मिनिटातच काम होईल, पण वेळ निघून गेली तर सरकारकडून मिळणारा हप्ता लाभ थांबेल. म्हणून लाडक्या बहिणींनो, आजच तुमची KYC पूर्ण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जेणेकरून कुणाचाही लाभ थांबू नये. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर व्हिडिओला सुरू करूया आणि बघूया. चला तर स्क्रीनवर जाऊया.
वरती आलेलो आहे, तर तुम्ही इथं बघू शकता महाराष्ट्र शासनाने तुम्हाला इथं मी लाईव्ह प्रूफ मी दाखवतो, जे काय आपलं महाराष्ट्र शासनाने एक तारीख तुम्हाला दिली होती, जी की 18 सप्टेंबरपासून आपल्याला EKYC करणे सुरू झालं होतं. तर त्यासाठी 2 महिन्याची मुदतवाढ होती. तर त्या 2 महिन्याच्या मुदतवाढीनुसार आपल्याला जी KYC करण्याची लास्ट तारीख इथं जे काही जाहीर झालेली आहे ती झालेली आहे ताईंनो. इथं तुम्ही वाचून घेऊ शकता, मी वाचून तुम्हाला सांगत आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या लाभासाठी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख किती दिली तुम्ही इथं बघू शकता. अंतिम तारीख किती, 18 नोव्हेंबर ओके 2025 निश्चित केली आहे. या तारखेनंतर EKYC न करणाऱ्या लाभार्थ्यांना मासिक 1,500 रुपये मदत मिळणे थांबेल. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं असं पण दिलं आहे की जर की तुम्ही जर 1,500 रुपये तुमचे थांबू शकता जर तुम्ही EKYC नाही केली तर. तुम्ही इथं बघू शकता मासिक 1,500 रुपये मिळणे थांबवली जाऊ शकते. ओके, तुमचा जे काय मासिक तुम्हाला 1,500 रुपये लाभ भेटतोय तो तुमचा इथं थांबू शकतो जर तुम्ही KYC नाही केली तर. तर तुम्हाला ताईंनो आज तारीख आहे किती, आज 25 ऑक्टोबर. ओके, आज 25 ऑक्टोबर ते तुम्हाला, सॉरी त्यांना आज 24 ऑक्टोबर आहे. तर ताईंनो तुम्हाला आजपासून ते 18 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे कंप्लीट तुमच्याजवळ ताईंनो 25 दिवस शिल्लक आहेत. तर 25 दिवसामध्ये तुम्ही तुमची KYC complete करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहेत, चला तर ते पण बघून घ्या. तुम्हाला इथं सांगतो, त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं महिला आहे त्या महिलांचे काय लागणार आहे, तर त्या महिलांचं तुम्हाला आधार कार्ड कंपल्सरी आहे. नंतर तुम्ही ह्या ज्या काही दोन गोष्टी आहेत त्याच्यावरती ध्यान देऊ नका. इथं थोडं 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 इथं हे आणि हे तुम्हाला लागणार नाही आहे. ओके, आणि तुम्हाला दुसरं लागणार आहे. ओके, दुसरं काय लागणार आहे, तर तो दुसरं तुम्हाला इथं लागेल त्यांचा OTP. Okay, महत्त्वाचा काय राहणार आहे, त्या मोबाईलशी आधारित OTP लागेल. नंतर महिला विवाहित जर असेल तर पतीचा आधार कार्ड लागेल, अविवाहित असेल तर त्यांच्या कोणाचं आधार कार्ड लागणार आहे, तर अविवाहित जर असेल तर त्यांच्या वडिलांचा आधार कार्ड त्यांना वापरायचं आहे. ओके, आणि नंतर तुम्हाला आता हे तर तुमचे झाले डॉक्युमेंट. ओके, डॉक्युमेंट झाले. नंतर तुम्हाला आता त्या ती KYC पूर्ण करण्यासाठी कोणती वेबसाईट वापरायची तर त्यांची मेन वेबसाईटवर जायचं आहे. KYC पूर्ण कराल, ती कशी पूर्ण करायची आहे ते तुम्हाला अधिकृत एक वेबसाईट दिली आहे, ही तुम्हाला ताईंनो वेबसाईट वापरायची आहे. ज्या वेबसाईट मागं .maharashtra.gov असं लिहिलं असतं, ही गव्हर्नमेंट वेबसाईट असते, हिच्यावरती तुम्हाला जायचं आहे. त्यावेळेस तुमची KYC होईल, न करा तर तुम्ही फ्रॉड वेबसाईटवर जायचं नाही आहे. ओके, नंतर ही तुम्हाला महत्त्वाची एक सूचना देणे खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे महत्त्वाची सूचना, ती सूचना काय आहे की इथं तुम्ही वाचू शकताय, EKYC करण्यासाठी प्राप्त अधिकृत पोर्टलवर वापर करा. ओके, जी काय तुम्हाला हा वेब पोर्टल आहे, फसवणूक टाळण्यासाठी इतर कोणत्याही वेबसाईटवर अर्ज करू नका. तर तुम्हाला फसवणूक न व्हावं म्हणून तुम्हाला इतर कोणत्याही पोर्टलवर जाऊन जी काही लाडकी बहीण योजनेची EKYC करायची नाही आहे, नाहीतर तुमच्या संग इथं फ्रॉडसुद्धा होऊ शकतं. ही तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायची. ही तुम्हाला वेबसाईट दिसते, हिचा तुम्ही वापर करा. ओके, तुम्ही ही जशाला तशी वेबसाईट कॉपी करा किंवा लाडकी बहीण योजना असं टाका ब्राउझरवरती, तुम्हाला डायरेक्ट किंवा गुगलवरती टाकल्यानंतर तुम्हाला पहिली वेबसाईट येईल. त्या वेबसाईट मागं तुम्हाला फक्त बघायचं आहे .gov आहे का, हे जर असेल तर तुमची 100% वेबसाईट खरी आहे आणि तिच्यावर जाऊन तुम्ही KYC करायची. आणि बऱ्याचशा महिलांना हे प्रॉब्लेम होता की दादा आमची KYC होत नाही, तर तुम्ही ताईंनो रात्रीच्या 12 वाजता किंवा 1 वाजता किंवा सकाळच्या 3 ते 4 वाजता जर ट्राय केलं तर तुमची KYC होऊन जाईल. कारण बऱ्याचशा महिलांना वर एक स्क्रीनशॉट दिसतं, अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे, तर त्या महिलांसाठी मी सांगतो आहे, कारण हाई दाखवत आहे की ते हाय ट्रॅफिक आहे, मग त्यामुळे म्हणजे खूप जास्त त्याच्यावरती सध्या लोक KYC करत आहे म्हणून तसं प्रॉब्लेम येत आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम, जर तुमची KYC झाली असेल तर तुम्हाला खाली एक स्क्रीनशॉट बघायला भेटेल, तर अशा प्रकारे जर आलं तर तुमची KYC झालेली अशा प्रकारचं येत असेल तर तुम्ही KYC करायची गरज तुम्हाला नाही आहे. तर ताईंनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनतीनं व्हिडिओ बनतो. Thanks for the watching.